गेल्या काही वर्षात वन्य प्राण्यांचा मानवी वस्तीत संचार वाढत आहे. अनेकदा या प्राण्यांचा मानवाशी संघर्ष पाहायला मिळत आहे. यात काही नागरिकांचेही बळी गेली आहेत. वन्य प्राण्यांमध्ये बिबट्याचा प्रामुख्याने उल्लेख करावा लागेल. दरम्यान व्हिडिओत पुढे काय घडलं पाहण्याआधी एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज जरूर फॉलो करा. रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर शहरात बिबट्याचा मुक्त संचार वाढलाय. बुधवारी मध्यरात्री राजापूर तहसील कार्यालय आणि पोलीस ठाण्याच्या वरांड्यातून एका कुत्र्याला उचलून नेल्याची घटना सीसीटीव्ही फुटेजमध्ये कैद झाली आहे. तर झालेल्या झटापटीत रक्ताचे डाग त्या वरांड्यात पाहायला मिळाले. दरम्यान त्या प्रकारामुळे पोलीस कर्मचाऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण पसरलंय. गेल्या काही महिन्यात रत्नागिरी जिल्ह्यात बिबट्याचं अधूनमधून दर्शन होत असल्याच्या बातम्या येत होत्या. मात्र आता बिबट्याने थेट पोलीस ठाणे गाठल्याने खळबळ उडाली आहे. बुधवारी मध्यरात्री बिबट्याने राजापूर तहसील कार्यालय आणि पोलीस ठाण्याच्या वरांड्यात एका कुत्र्यावर हल्ला केला. यावेळी चार ते पाच कुत्री पाहायला मिळाली. यातील एका कुत्र्याचा पाठलाग करून त्याला ठार केले. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. बिबट्या थेट पोलीस ठाण्यात आल्याने कर्मचाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. बुधवारी मध्यरात्री साडेतीनच्या दरम्यान तो प्रकार घडला. यावेळी काही पोलीस कर्मचारी ड्युटीवर होते, त्यांनी देखील तो प्रकार पाहिला. चार ते पाच कुत्र्यांचा पाठलाग करत बिबट्या अचानक पोलीस ठाण्याच्या मागील बाजूने आत घुसला. सुरुवातीला काही सेकंद तो बिथरला. आजूबाजूला कुणी नसल्याचा अंदाज घेऊन तो पुढे सरकला. दरम्यान जीवाच्या आकांताने धावणारी ती कुत्री थेट पोलीस ठाण्याच्या इमारतीत फिरत होती. इकडून तिकडे पळत होती, मात्र पुढे पळण्यासाठी मार्ग नसल्याने ती पुन्हा माघारी फिरली. दरम्यान चपळाईने आत घुसलेल्या बिबट्याने एका बाजूला घुसून एका कुत्र्याला पकडलं आणि त्याला उचलून घेऊन तो तुरुंगाच्या दिशेने असलेल्या पाण्याच्या टाकीच्या बाजूने पसार झाला. हा प्रकार राजापूर पोलीस ठाण्याच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. झाल्या घटनेत पोलीस कर्मचाऱ्यांमध्ये काहीसं चिंतेचं वातावरण पाहावयास मिळालंय. राजापूर पोलीस ठाण्याचे कर्मचारी रात्रीच्या वेळी ड्युटीवर कार्यरत असतात. काही कर्मचारी रात्रीची ड्युटी उशिरा संपल्यामुळे तिथेच मुक्कामी असतात. त्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण पसरलंय. अहोरात्र जनतेचं रक्षण करणाऱ्या पोलिसांच्या सुरक्षिततेचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आला.